मोर्शीवरून शिंभोरा जलाशयाकडे जाणाऱ्या राज्य महामार्गावर विदर्भातील पहिले खुले कारागृह असून या ठिकाणी मोठ्या संख्येने बंदीजन सजा भोगत आहेत. बंदीजनांची सजा संपल्यानंतर त्यांना पुढील आयुष्य सुखाने जगता यावे यासाठी कारागृह प्रशासनाच्या वतीने बंदीजनांसाठी विविध उपक्रम राबविला जात असते. मोर्शी येथील खुल्या कारागृहात सहा महिन्यांपासून रुजू झालेले कारागृह अधीक्षक ज्ञानेश्वर खरात यांच्या संकल्पनेतून राज्य महामार्गावरील येणाऱ्या जाणाऱ्याकरिता खुल्या कारागृहाच्या समोरील बंदीजनांच्या वतीने उपहारगृह सुरू करण्यात आलेले आहे. बंदीजनांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या नाश्त्याची चव अप्रतिम असल्याचे ग्राहकांचे म्हणणे आहे.
या रोडवरच आमची शेती आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून हे ओपन जेलचं जे नाश्त्याचं सेंटर होतं ते बंद झालं होतं. आमच्या गैरसोयी होत होत्या. आता चांगलं झालं, यांचा नाश्ता चविष्ट राहतं आणि आता आजच याचा शुभारंभ झाला तर आमच्या सोयीचं झालं, चांगलं.
त्याचप्रमाणे बंदीजनांच्या वतीने कारागृहासमोरील लॉन्ड्री सुरू करण्यात आली असून शिंभोरा, दुर्गवाडा, पारडी मोर्शी, नशीदपूर, बेलोरा येथील अनेक ग्राहक कपडे प्रेससाठी टाकत असते. सदर माहिती सुद्धा कारागृह अधीक्षक ज्ञानेश्वर खरात यांनी विदर्भ न्यूजला बोलताना दिली.
कारागृहाच्या मार्फत कारागृहाच्या समोरील जागेत आपण एक उपहारगृह चालू केलेलं आहे. या रस्त्यावर मोर्शी ते सिंभोरा रोड या रस्त्यावर एकही असं उपहारगृह नसल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना एक सुविधा मिळावी या उद्देशाने सदर उपहार उपहारगृहाचा एक उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. यामधून बंद्यांना रोजगार व बंद्यांना काम मिळेल आणि यातून बंद्यांचं पुनर्वसन करण्यास जी मदत होईल यासाठी सदर उपहारगृहाचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी सदर उपहारगृहाचा लाभ घ्यावा ही विनंती.
संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.